गुरसाळे पवारवाडी जीवन ड्रायव्हर 5 वरती बापूशेठ पिसाळ चोराडे 1555 साला मरीमाता प्रसन्न सात्विक ठोंबरे उंबरगाव.
सुटला सुटला गाडी क्रमांक 5 सुटला आणि 5 मध्ये सुद्धा तीनच गाड्या पळतायत. तिघात लढत चालू आहे. इकडे 4 नंबरवरती निनामकर आहेत, 5 नंबरवरती चोराडकर आहेत आणि 6 नंबरवरती उंबरगावकर आहेत. लढत चालू आहे. पड्याल उंबरगावकर मध्ये चोराडकर आणि आड्याल निनामकर. अतिशय सुंदर अशी लढत. गाडी क्रमांक 4 चा निकाल, 4 चा निकाल आहे. तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी मरीमाता प्रसन्न सात्विक ठोंबरे उंबरगाव या गाडीचा 1 नंबरला विजय गाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या चालकाचं अभिनंदन. उंबरगावकर आपल्या वासराची नावं सांगून जा.
सुंदर असे गाडी पाहिजे पुसेगावकरांचा तेजा आणि करणची गाडी. सुंदर असे गाडी या ठिकाणी सीमेला पात्र.